नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनोली गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातनोलीचा माजी विद्यार्थी स्नेहमेळावा उत्साहात साजरा. हातनोली, तालुका तासगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा शतकमहोत्सव अंतर्गत माजी विद्यार्थी स्नेहमेळावा रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला दोनशे माजी विद्यार्थी व पंधरा माजी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थ, माजी सैनिक, माजी विद्यार्थी व महिला यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी हातनोली ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ रेश्मा धनाजी मंडले, पोलीस पाटील श्री कृष्णत भानुदास जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सोहन विश्वास जाधव, उपाध्यक्ष श्री हनुमंत शहाजी शिंदे, सदस्य श्री सुभाष जाधव व सौ दीपाली गोरखनाथ जाधव तसेच इतर सर्व समिती सदस्य, ज्येष्ठ माजी शिक्षक श्री लक्ष्मण दत्तू जाधव व माजी विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. वसंत मारुती जाधव यांच्या स्मरणार्थ श्री रघुनाथ वसंत जाधव, फंटू शेठ यांनी दोन लाख पन्नास हजार रुपये खर्च करून शाळेसाठी व्यासपीठ बांधून दिले. त्यांच्या हस्ते व्यासपीठाचे उद्घाटन करण्यात आले व त्यांचे शाळेच्या वतीने विशेष अभिनंदन व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे स्वागत श्री राजकुमार चुनगुणे यांनी केले. मुख्याध्यापक श्री दिलीपकुमार लक्ष्मण चव्हाण यांनी शाळेची भौतिक प्रगती व देणग्यांबाबत सविस्तर माहिती दिली. माजी विद्यार्थी श्री पवनकुमार ज्ञानदेव जाधव यांनी ध्वजस्तंभ कट्टा व शहीद स्मारकासाठी पंचाहत्तर हजार रुपये देणगी जाहीर केली. तसेच डॉक्टर प्रतीक दौलतराव जाधव व रणजित दौलतराव जाधव यांनी शाळेच्या विकासासाठी एक लाख रुपयांची देणगी जाहीर केली. ह भ प मधुकर रामचंद्र जाधव अण्णा यांनी पंचवीस हजार एकशे एक रुपये देणगी जाहीर केली. माजी विद्यार्थी शिवाजीराव जाधव सर यांनी पंचवीस हजार रुपये शाळेच्या विकासासाठी देणगी जाहीर केली. श्रीकांत संभाजी पाटील, विठ्ठल दिलीप पिसाळ, ज्ञानेश्वर बाळासाहेब जाधव, विशाल अरविंद पाटील, विपुल रंगराव डुबल यांनी एच पी कंपनीचा संगणक शाळेस देण्याची घोषणा केली. माजी विद्यार्थी यांनी आपली मनोगते व्यक्त केल्यानंतर माजी शिक्षक श्री वसंत पाटील sir, Babasu Yadav sir, Prabhakar Yadav sir, सौ सुभद्रा पाटील मॅडम, श्री राजाराम काळे सर, विनायक जाधव सर आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमानंतर महिलांनी फनी गेम्सचा आनंद घेतला व सर्व महिलांना खणा नारळाची ओटी देण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन मंडप, अल्पोपहार, चहा, पाण्याची व्यवस्था माजी विद्यार्थी श्री आनंद कोंडिबा जाधव शेठ, भाऊसाहेब उर्फ राजेंद्र जाधव, श्री प्रकाश जाधव शेठ, श्री दत्तात्रय जाधव, श्री गोरखनाथ जाधव, श्री विशाल पाटील व त्यांच्या टीमने केले.
जीपशाळा हातनोलीचे शिक्षक वृंद वरिष्ठ मुख्याध्यापक श्री दिलीपकुमार लक्ष्मण चव्हाण, उपशिक्षक श्री दयानंद राजाराम पाटील, सौ मनीषा मानाजी पाटील, सौ मनीषा दयानंद पाटील, श्री राजकुमार बाळासाहेब चुलगुणे, स्नेहल हरिभाऊ पाटील तसेच मंडले वस्ती शाळेचे श्री लक्ष्मण जगन्नाथ कदम सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शन शाळेचे उपशिक्षक श्री दयानंद राजाराम पाटील यांनी केले. एक संस्मरणीय व प्रेरणादायी सोहळा म्हणून हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
नमस्कार, माझे नाव दिलीप कुमार लक्ष्मण चव्हाण. मी जिल्हा परिषद शाळा हातनोली, तालुका तासगाव या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. आज या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम या शाळेच्या प्रांगणात संपन्न होत आहे. साधारणतः शाळेचा भौतिक दर्जा उंचावणं, शाळेच्या सुखसुविधेमध्ये भर घालणं आणि विद्यार्थ्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देणं या अनुषंगाने या गावातील माजी विद्यार्थ्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. यासाठी गावातील सर्वांचा सहभाग आहे आणि हा कार्यक्रम या कार्यक्रमाच्या माध्यमातून शाळेचं काम अजून प्रगतीपथावर कसं जाईल, शाळेमध्ये भौतिक सुधारणा वाढ कशी होईल या दृष्टीनं सर्व या शाळेचे माजी विद्यार्थी मनापासून प्रयत्न करत आहेत.